नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आपल्याकडे जून आणि जुलै हे 2 महिने आधी अवकाळी पाऊस, त्याच्यानंतर काय म्हणता येईल त्याला की एकदम पडणारा पाऊस, येणारे पूर, हे सगळ्या गोष्टी गेल्या 10 वर्षापासून आपण अनुभवतो की जास्तीचा आलेला पाऊस, अगदी इतकं पाणी साचलेलं आहे की ते Mumbai सगळी पाण्याखाली गेली, रेल्वे बंद पडल्या. आपल्याकडे छोट्या मोठ्या नद्यांना अचानक पाणी आल्यामुळे आलेला पूर, ह्या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतो. या पार्श्वभूमीवरती Pune तल्या मावळ तालुक्यात कुंडमाळा या ठिकाणी जो पूल 10 दिवसापूर्वी तो बंद करण्यात आलेला आहे, लोकांना मनाईचा आदेश तिथे लावलेला आहे, असं असताना सुद्धा लोक जातात. 50च्या जवळपास लोक तो पूल पुरात वाहून गेल्याच्या नंतर वाहून जातात. 4 मृतदेह हाती लागलेत. बाकीचं तर सगळं आता हळूहळू वस्तुस्थिती समोर येईल. म्हणजे तो जो गुजरातमधला अपघात झाला अहमदाबादचा, त्याच्यापेक्षा वेगळ्या अर्थाने मी हे जास्त भयानक म्हणतो. त्याचं कारण असं आहे की तो शेवटी अपघात अपघात होता की ज्याची कारणं आता समोर येतील, माहिती नाही का कसं घडलं, पण हे माहीत होतं ना. ह्याच्यातला तुम्हा आम्हा सर्वसामान्य लोकांचा नालायकपणा असा आहे की हे पर्यटन स्थळ म्हणून विकसित झाले म्हणता, तिथं सगळे लोक तिथं गर्दी करतात आणि प्रत्यक्षामध्ये प्रशासनाने काळजी घेऊन तो पूल बंद केलेला आहे. नवीन पुलाचं काम, त्याचा निधी आलेला आहे, ते काम आता जेव्हा सुरू व्हायचं तेव्हा सुरू होईल, पण तोपर्यंत तो पूल किमान जो धोकादायक म्हणून सांगितलेला आहे आणि तरी आम्ही तिथे जातो, तरी त्या पुलावर आम्ही गर्दी करतो, तरी ते पाण्यामध्ये मग इतके मोठे लोक वाहून जातात, 4 तर मृतदेह सापडले. मग हा जो नालायकपणा आहे ना की बाबा ऐकायचंच नाही. किंवा मी तुम्हाला आता सांगतो, आता हा पावसाळा आहे, महानगरपालिका म्हणजे मी प्रत्येक वेळी आपण सरकारवरती टीका करतो, पण दुसरा पण एक भाग लक्षात घ्या की जो तुम्हा आम्हा लोकांचा नालायकपणा, बेजबाबदारपणा आहे, आमचा मूर्खपणा आहे. पावसाळ्याच्या काळामध्ये जुन्या इमारती ज्या आहेत, ज्या धोकादायक अशा इमारती, त्यांना नोटीस दिली जाते की ह्या इमारती खाली करा, ह्या इमारती पाडणं आवश्यक आहे, अन्यथा त्या जर अशा पावसामध्ये एखाद्या रात्रीच्या मुसळधार पावसामध्ये कोसळल्या तर प्रत्यक्ष त्या इमारतीतलं जे जे काही सगळं आहे ते तर धोक्यात येईल, लोकांचे जीव जातील, पण त्याच्या आजूबाजूची जी सगळी व्यवस्था आहे त्यालाही धोका पोहोचतो आणि एकूणच सगळा गोंधळ निर्माण होतो. त्याच्यामुळे असे जुने झालेले पूल असो, जुन्या झालेल्या इमारती असो, आणि हे 2च महिन्यात अतिशय म्हणजे काय म्हणता येईल त्याला असे धोकादायक असे सर्वसाधारणपणे जून जुलै ह्या 2 महिन्यामध्ये पडणारा जो पाऊस आहे, ह्या पावसामुळे वारंवार मोठ्या प्रमाणात अपघात होतात हे प्रत्यक्ष दिसून आलेलं आहे. मग ह्या सगळ्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे की जे टाळता येऊ शकेल ते तर टाळा ना किमान, जे टळणार नाही ते ठीक आहे. म्हणून मी म्हणलं की गुजरातमध्ये झालेला अपघात हा अपघात होता, वरतून विमान कोसळल्याच्या नंतर त्या इमारतीतील लोक तर बिचारे काहीच करू शकत नव्हते.
अशा जेव्हा काही आपत्ती घडतात, त्सुनामी येते, असंख्य गोष्टी अशा असतात त्याला आपण काहीच करू शकत नाही. पण ज्या गोष्टी टाळता येणं शक्य आहे, कुंडमळा ह्या भागातला हा जो पूल कोसळला ही पूर्णपणे ह्या वेळेची झालेली जी आपत्ती आहे ती 100% टाळता येण्यासारखी आपत्ती होती. नोटीस लावलेली आहे, पुलावरती वाहतूक बंद करून टाकलेली आहे, सांगितलेले लोकांना, तरीही लोक ऐकत नाहीत म्हणल्याच्या नंतर काय करावं? त्याच पद्धतीनं मला तो आक्षेप, ज्या बेंगलोरमध्ये जी घटना घडली आणि इतके लोक मेले, 11पेक्षा जास्त, 14 जवळपास लोक मेले, तुम्ही गर्दी केली कशासाठी तिथे? म्हणजे ज्या गोष्टी आपल्या हातातल्या आहेत किमान तुम्ही रांगा लावू शकता, किमान शांत उभं राहू शकता. म्हणजे एकीकडून ज्यांनी सांगितले फुकट पासेस मिळणार ते पण दोषी आहेत, आणि त्या नावाखाली म्हणून प्रचंड तिथं गर्दी करणारे, मारामाऱ्या करायला म्हणजे धक्काबुक्की करत पोहोचलेले ते पण दोषी आहेत. ह्या ज्या गोष्टी प्रत्यक्ष आपल्या हातामध्ये, आपल्याकडं मास हिस्टेरिया म्हणजे काहीतरी सामूहिक मूर्खपणा सगळेच मिळून करतात. एक जसं ते कुत्र्यांचं असतं ना, एक भुंकायला लागलं की दुसरं कुत्रं भुंकतं का त्याला माहीत नसतं, तो भुंकते म्हणून हे भुंकायला लागले. एक माणूस चाललाय म्हणून दुसरा चाललाय, एक गर्दी करायला म्हणून दुसरा गर्दी करायला, मारामारी, धक्काबुक्की, चेंगरा चेंगरी, मृत्यू. काय चाललंय हे? हे जे ठिकाण आहे पर्यटन स्थळ, एक कोणीतरी सांगतं की बाबा जसं ते एक ठरलेल्या ह्याच्यामध्ये एवढी मोठी त्या महाबळेश्वरलाच गर्दी, एकच काहीतरी एकदा ठरलं माथेरान तर माथेरानलाच गर्दी सगळ्यांची म्हणून. म्हणजे आपल्याकडं हे जे काही सुरू झालेलं आहे, त्या शनिवार रविवार तर त्या लोणावळा तिकडे इतकी प्रचंड गर्दी व्हायला लागली की ते बंद करायची वेळ आली ते रस्ते. सुट्टीचा दिवस दिसला की निघाले सगळे त्या एका विषयी किंवा त्या माळशेज घाटामध्येच गर्दी. काही जी गोष्टी आहेत ज्या आपल्या हातात आहेत, काही ठिकाणी विनाकारण गर्दी करू नये. सगळ्यांनी मिळून एकाच ठिकाणी जावं ते काही कुलधर्म कुलाचार आहे का, केलाच पाहिजे असं काही? तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी करू शकता ना. पर्यटन ही गोष्ट अशी आहे किंवा निसर्ग सौंदर्य, तुम्ही अजून दुसरी काही स्थळं शोधून काढू शकता, पण तसं नाही. एका एखाद्या ठिकाणी गर्दी करायची सगळ्यांनी मिळून आणि मग तिथली जी काही सुरक्षा सगळी व्यवस्था आहे ती कोसळून पडते. म्हणजे 25 लोकांच्यासाठीच एखादी व्यवस्था केली, तिथं 500 लोक आले तर कसं टिकावं ते सगळं? आणि पुन्हा आम्हीच मोकळे. शासन काय करते, शासन झोपा काढते का, आणि पोलीस इथं नव्हते का, आणि सुरक्षा, म्हणजे ही तर व्यवस्था असेल ना तर काही कळायला मार्गच नाही. अरे शेवटी शासन म्हणजे कोण आहे? आपणच आहेत ना. पोलीस म्हणजे कोण आहे, सुरक्षा व्यवस्था म्हणजे काय आहे, हे ते सगळं आहे ते आपलेच एक घटक आहेत ना, ते सगळे आपल्यातलेच लोक आहेत का आभाळातून पडलेत ते? जर तुम्ही जे दिलेले सर्वसाधारण नियम आहेत ते पाळणार नसताल आणि तुम्ही दोष मात्र दुसऱ्यावर देणार असेल तर मग काय म्हणावं त्याला? या घटनेतून सगळ्यात पहिल्यांदा जे अतिशय कडवं असं सत्य आहे, कटू सत्य समोर येतं की तुमचा आमचा जो नालायकपणा आहे सर्वसामान्य लोकांचा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे मी दुसरा विचार करतो की तो पूल धोकादायक आहे सांगितल्याच्या तो पाडून का नाही टाकला?
ज्या इमारती धोकादायक आहेत त्या इमारतीची वाट कशाला बघायला लागलात? जसं आता अतिक्रमणाच्या विरोधामध्ये खूप मोठी मोहीम संपूर्ण देशात चालू आणि त्याच्यातला जो एक नियम आहे ना, मला ती फार आवडली गोष्ट आणि तसा आम्ही आवर्जून व्हिडिओ केला. जे अतिक्रमण आहे राष्ट्रीय महामार्गावरचं, रेल्वे लगतचं, ते तातडीनं काढा आणि उलटा आम्हाला रिपोर्ट करा, परत त्याच्या केसेस न्यायालयात नाही आल्या पाहिजे. इतका स्वच्छ आणि स्पष्ट असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता अशी परिस्थिती आलेली की ह्या पुलाच्या निमित्तानं जे सगळे एज बार होऊन गेलेले आहेत, तज्ज्ञांनी सांगितले की हे वय संपून गेलेले आहे, असे पूल, अशा इमारती, ह्या असे जी काही सगळी बांधकामं आहेत त्याच्या संदर्भातल्या तातडीनं कारवाई झाली पाहिजे. त्याच्यावरती काही कोणाची वाट पाहू नका, पडायची तुम्ही वाट पाहू नका. एकदा हे कळल्या, जसं अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये हे अतिक्रमण आहे राष्ट्रीय महामार्गावरचं, ते निघालं पाहिजे, त्याची पुन्हा चर्चा करायची नाही. एक डेव्हलपमेंट प्लान, विकास आराखडा एकदा तयार करून घेतल्याच्या नंतर त्या रेषेच्या बाहेरची जी जी काही बांधकाम असेल त्याच्या पूर्णपणे पाडा, ते परत पुन्हा कोर्टबाजी करून वेळ घालू नका. तसंच आता मुद्दा असा आहे की जेव्हा हा पूल तुम्ही धोकादायक जाहीर केलं ना, मग पाडून टाका ना, तो शिल्लक ठेवायचाच नाही. ज्या इमारती आहेत धोकादायक आहेत त्या इमारती सरळ, जसं अतिक्रमण विरोधातली मोहीम ही 24 तास चालवावी लागणार आहे, त्याच पद्धतीनं हे सगळे जी बांधकामं जुनी झालेली आहे, जी बांधकामं धोकादायक आहेत ती वाट न पाहता पाडा. पुन्हा कुठल्या आपत्तीची वाट पाहू नका. तसंच जुने वाहनं आहेत, 15 वर्ष झाल्याच्या नंतर तुम्ही ते वाहन मोडीत काढता ना, तर तातडीनं ती सगळी वाहनं भंगारमध्ये काढा. जुनी वाहन तुम्ही नियम केलेला आहे ना, एकदा नियम केल्याच्या नंतर तो पाळण्याच्या संदर्भात आपल्याकडं काय होतं, मग अपघात झाल्याच्या नंतर आपल्याला उपरती होते, म्हणजे ते काय टांग्या मागून घोडा जाऊन घडून गेलं ना ते, मग लगे आपल्याकडं सुरू होतं. जसं ते शालेय बसच्या संदर्भात एखादा अपघात झाला की सगळ्यांना सुचतं की नाही नाही शाळेतल्या बस कशा असल्या पाहिजेत, मग त्यांना ते कसे ग्रिल लावले पाहिजेत, मग त्या कशा दिवसात चालल्या पाहिजेत, त्या दुसरीकडे कसे, सगळं सुरू होतं नंतर. अरे ते नंतर झालं पश्चात बुद्धी. हा आधी निर्णय घ्या ना काहीतरी आणि तो प्रत्यक्ष राबवा. कायदा नुसता करून भागत नाही, तो कायदा प्रत्यक्ष राबवला गेला पाहिजे, तो दिसला पाहिजे. न्याय दिला असं होत नाही, न्याय दिला हे प्रत्यक्ष समोर दिसलं पाहिजे. त्याच पद्धतीनं हे पूल असो किंवा जुन्या धोकादायक इमारती असो, जेव्हा केव्हा तुमच्या हे लक्षात आलं, शासकीय यंत्रणेच्या कोणी अजून लक्षात आणून दिलं, हे सगळं झाल्याच्या नंतर तातडीनं त्या इमारती पाडा, ते पूल पाडा, ती अतिक्रमण उद्ध्वस्त करा. याला दुसरा काही पर्याय नाहीये. काही चर्चा करत बसायची आणि मानवी पातळीवरती, जसं त्या दिल्लीमध्ये नाल्यावरती तुम्ही घरं बांधलेली आहे आणि पुन्हा चालू त्याच्यावरती चर्चा, मानवाधिकार, ह्यांनी कुठं जावं आणि काय कुठं जावं.
ज्या सगळ्या धोकादायक इमारती आहेत, जे धोकादायक पूल आहे, जी धोकादायक बांधकाम आहे, जी अतिक्रमण आहेत, त्याच्या विरोधातली मोहीम 24 तास 12 महिने तिन्ही त्रिकाळ चालली पाहिजे. एक दुसरी गोष्ट म्हणजे पर्टिक्युलरली अतिक्रमणं आणि अशी जी सगळी बांधकामं आहेत नको ती सगळी होतानाच त्याची काळजी घेतली पाहिजे. अतिक्रमण होत असेल तर तातडीने त्यावर कारवाई झाली पाहिजे. जेव्हा एखाद्या बांधकाम, नवीन बांधकाम आहे, नवीन पूल कोसळल्याची उदाहरणं आहेत त्या ह्याच्यामध्ये बिहारमध्ये, जेव्हा केव्हा एखादं बांधकाम चालू आहे तेव्हा त्याच्या दर्जाच्या संदर्भामध्ये तज्ज्ञांनी जर काही तसा अहवाल दिलेला असेल तर तातडीनं ते त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आपण नेहमीच एखादा अपघात घडतो आणि नंतर आपल्याला डोळे उघडतात, तसं न करता कुठल्याही अशा अपघात आणि ह्या सगळ्यांच्या समस्येच्या मुळाशी जाऊन मूळ कारण जे आहे त्या समस्येचं त्याचं निराकरण केलं पाहिजे, तरच मार्ग निघू शकेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.